नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कशा आहात मित्रांनो? आजचा व्हिडिओ खतरनाक आणि दास होणार आहे, तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि ही पाहू शकता मित्रांनो, कशी आहे बाग. आणि ह्या साईडला बाग आहे मित्रांनो, इथं दोनच सारे आहेत गवारीचे आणि या साईडला मिरची आहेत आणि खूप मोठी बाग आहे मित्रांनो. या साईडला वांगे आहेत आणि बरेच झाड आहेत. चला तर मग आपण आजचा व्हिडिओ खतरनाक आणि दास होणार आहे मित्रांनो. आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जाता जाता व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर एक गोष्ट दाखवाय म्हणतोय, ती आहे सूर्यदेवाचं दर्शन. मित्रांनो, सूर्यदेव मावळाय गेलेले आहेत आणि एकदम छोटंसं प्रतिबिंब दिसतंय सूर्यदेवाचं. वा, लाल आणि एकदम सुंदर असा नजारा मित्रांनो. आणि पाह पाहिलं दर्शन घेतलेलं आहे सूर्यदेवाचं. आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही आहे छोटीशी बाग, ही पाहू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये बरेच माळव आहेत. या साईडला आहे गवार, या साईडला आहे मिरची, वांगी आणि बरंच काही आहे. तरी पाहू शकता वांगे झाडं, वांगे झाडं आलेली आहेत, पण अजून त्याला वांगी आलेली नाहीत. किती सुंदर नजारा आहे मित्रांनो. आणि असं जर छोटं छोटं आणि थोडं थोडं जर माळवं केलं किंवा भाजीपाला केला तर फायद्याचं पडतं शेतकऱ्याला. पाहू शकता तुम्ही वांग्याचं झाड आहे, इकडे पण आहेत आणि या साईडला पण आहेत. अजून वांगी लागलेली नाहीत मित्रांनो. आणि जबरदस्त बाग केलेली आहे भाजीपाल्याची. या साईडला पाहू शकता मिरच्या आहेत, या साईडला मिरच्या आहेत. मिरच्याची जरा फुलं गळत आहेत, त्याला काय औषध मारायचं आहे का? आणि साथी साथ कोथिंबीर किंवा कोशिंबीर म्हणून. आणि ही पाहू शकता ह्याचं राहिलेलं आहे फक्त आता धनं वाळून गेलेले आहे. आता ह्याला आलेले आहेत धनं आणि हे आता अजून थोडेसं वाळून द्यायचं आणि हे काढून ठेवायचं मित्रांनो. याच्यापासून धनं तयार होतात, कोशिंबीर कोथिंबीरपासून धनं तयार होतात. हे तुम्हाला दिसत आहेत, याच्यापासून धनं तयार होतात. आणि हेच धनं आपण मसाला बनवण्यासाठी किंवा इसूर किंवा तिखट किंवा तेज काय असेल ते म्हणून हे दिसत आहे तुम्हाला. हा ताटवा आहे पूर्ण धान्याचा. आणि मित्रांनो आता पुढे जाऊया. पुढे आपल्याला वेल भेटत आहेत. हे वेल कशाचे असतील तर पाहूयात वेल कशाचे आहेत. आणि वेल पाहण्याच्या अगोदर आपण वेलामध्ये काय आहे ते पण पाहूया.
तर ही पाहू शकता मित्रांनो, ही याला वाळूक म्हणू, ककडी आणि वाळूक आणि भोपळा थोडक्यात एकसारखा दिसतो. त्याच्यात हा आहे वाळूक, ककडीपेक्षा थोडंसं निबर असतंय मित्रांनो. हे दिसत आहे तुम्हाला, ककडीपेक्षा थोडंसं निबर आहे वाळूक म्हणून. हे सुद्धा खायला चांगलं असतंय, थोडं निबार असतंय, पण ककडी असते थोडी मऊ आणि सॉफ्ट, आणि ही थोडं निबार असतं. हे दिसत आहे तुम्हाला, ह्याला लागलेले आहेत. तर आता ही वाळूक म्हणून वाळकाचे याला आहे ते मित्रांनो, बऱ्याच प्रमाणात याला आहेत. या साईडला येल आहे, या साईडला पण याला आहेत. आणि इथं याला कशाच आहेत, तसलं पापडी आहे मित्रांनो, हे पाह पाहू शकता तुम्ही पापडी. ठीक आहे, बरीच पापडी आहे इथं. तर मित्रांनो पापडी खायला ब चांगली असते आणि भाजीपाला भरपूर मोठ्या प्रमाणात भाजीपाला आहे. हे पाहू शकता इथं वाळक आहे, हे पाहू शकता वाळक खायला न्यावं लागेल वाळक. ही वाळक आहे, इथं आता वाळक न्यावंच लागेल मित्रांनो. ठीक आहे, जाता जाता घेऊन जाऊया वाळक. आणि या साईडला काय आहे, या साईडला आहे भेंडी. इथं पण भेंडी झाड आहेत मित्रांनो, छोटी छोटी भेंडी झाड आहेत. ती गार्डन खतरनाक आणि सुपर आहे मित्रांनो. इथं पुढे जाऊया आपण. खूपच वाळकाची येल आहेत इथं, सगळे वाळकाची येल आहेत, इथं दिसत आहेत ना, सगळे वाळकाची येल आहेत. आणि इथं काय पडलेलं आहे, हे वांग आहे मित्रांनो, वांग नाही वाळूकाच आहे मित्रांनो, खराब झालेला वाळूक आहे, अंड्यावानी झाले, जरा आकार बदललेला आहे त्याचा. इथं आहेत बरेच, इथं आहेत बरेच वाळक, या साईडला पण आहेत. ही पाहू शकता वाळक, एवढा मोठा वाळक तयार होतोय मित्रांनो, पाहिला का तुम्ही? हा काय छोटा वाळक नाहीये मित्रांनो. तर हा पाहू शकता मित्रांनो वाळक, आणि एवढा मोठा हा वाळक आहे मित्रांनो. तर ह्याचा आकार बघितला आहे, थोडासा किडलेला आहे आणि खराब झालेला आहे हा वाळक, त्याच्यामुळे थोडा असा दिसतोय. असू यात, चला इथं ठेवून जाऊया आणि आपण चांगला वाळक आहे का कुठे भेटतोय का ते पाहूया मित्रांनो. चला ठेवून टाकूया. या साईडला कुठं वाळक आहे छोटा, तर हे हे पाहू शकता इथे काय लय टोंगळा मोठंच्या मोठं मित्रांनो वाळक आहे तेव्हा इथं पण दिसतोय हो. काय मोठ्या प्रमाणात वाळक लागलेला आहे याला, वाळक वाळक आणि भेंडी झाड.
न तोडून टायमिंगमध्ये न तोडल्यामुळे वाळकं ही शिल्लक राहत आहेत. ही या ठिकाणी बी आतमध्ये दिसत आहेत. टायमिंगमध्ये वाळक तोडावं लागतं मित्रांनो. टायमिंगमध्ये तोडलं तर ती व्यवस्थित आहे. इथं पण मोठं आहे, ही पाहू शकता. वा, चला तर मग गार्डनमध्ये पुढे जाऊया. मिरची आहेत, मिरची फुलं गळत आहेत. हे दिसत आहे तुम्हाला मिरच्या. या साईडला मिरच्या आहेत आणि पापडी झाड आहेत. हा वाळक इथं पाहू शकता मित्रांनो, हे आहे पापडी. मित्रांनो, इथं आहेत कारल्याचा वेल आणि हे पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात वेल आहेत कारल्याचे. या साईडला दिसत आहे कारल्याचे वेल आहेत. अजून कारली लागायची ती मित्रांनो. ठीक आहे, ह्याला कारली लागायची टाईम आहे अजून. आणि या साईडला आहे दोडक्याचा वेल. ही पाहू शकता दोडक्याचा वेल आणि ह्याला आहे दोडका. अजून छोटा आहे हो दोडका मित्रांनो. दोडका मोठा व्हायला टाईम लागणार आहे. एकदम छोटा दोडका आहे. अजून मोठा दोडका दिसतोय का ह्याच्यावरती, लिंबाच्या झाडावरती? नाही आहे मित्रांनो, छोटे दोडके आहेत. अजून दोडका मोठा व्हायला टाईम लागत असेल मला वाटतं. ओके, असू द्या. या साईडला पण आहे पण दोडका नसेल. चला आपण पुढे जाऊया मित्रांनो. या साईडला या साईडला कांदा, कांद्याच्या पाती वगैरे हीच दिसत असेल तुम्हाला. कांदा पण आहे तिथं, बरंच काय आहे हो. लय खतरनाक गार्डन आहे मित्रांनो हे. आणि मित्रांनो पाहू शकता इकडून या साईडला पण बरंच गार्डन आहे आणि सगळी वांगे झाडं आणि सगळी वांगे झाडं एंडपर्यंत खूप मोठा हा ताटवा आहे मित्रांनो. आणि इथं बरंच काही आहे. काकडी याल तर लय आहे, त्याला राव लय आहे दिसतंय इथं. काय दोडकं सापडलेलं नाहीत मित्रांनो. चला तर मग पुढे जाऊया. आणि कसं गार्डन आहे, किती सुंदर गार्डन आहे मित्रांनो. एवढं सोपं नाही शेतकऱ्याचं, म्हणजे कसं आहे, कष्ट केलं ना शेतकऱ्याला सगळं खायला वगैरे बरंच काय हर तरच इथं भेटतंय हो खायला. तर असं मित्रांनो, चला आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. आणि वाळक पहा केवढा मोठा आहे, सगळ्यात मोठा वाळक आहे. चला तर मग मित्रांनो, जाता जाता सबस्क्राईब करा.